An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते, राजकीय भूकंपांचे संकेत. नमस्कार, मी शर्वरी. पहा आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन कैक दिवस उलटले. महायुतीला मताधिक्य मिळालं असं असलं तरी राज्यातील सत्ता स्थापनेचा पेच मात्र काही केल्या सुटेना. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार? गृह खातं आणि इतर पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार? मंत्रिमंडळ वाटपामध्ये कोणत्या पक्षाला झुकतं माप दिलं जाणार? याविषयीचे फक्त तर्कवितर्क सध्या लावले जात आहेत. नेते मंडळींची वक्तव्य, चर्चा आणि बैठका याच्या पलीकडे अद्याप काहीच घडताना दिसत नाहीत. कोणत्याच अधिकृत घोषणा नाहीत. राज्यातील सत्ता स्थापनेसंदर्भात बराच संभ्रम पाहायला मिळत आहे. एकीकडे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही दिवसापासून प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे मुख्य प्रकाश झोतापासून दूर राहिले असले तरीही मंत्रिमंडळाच्या त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत याची बरीच चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. गृहमंत्रीपद आणि 13 मंत्रिपदाच्या मागणीवर शिंदेंचा शिवसेना पक्ष ठाम असल्याचं बोललं गेलं. सुरुवातीला मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदासाठी सुद्धा त्यांच्या नावाच्या चर्चेंना वाव मिळाला. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या एका पोस्टनं सत्ता स्थापनेत गुंता आणखी वाढवलाय असं म्हणणं गैर ठरणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या वाटेला विरोधी पक्षनेतेपद जाणार असल्याची एक प्रश्नार्थक पोस्ट त्यांनी केली आणि हा तिढा आणखी वाढल्याचं स्पष्ट झालं. दमानिया यांनी पोस्टमध्ये लिहिलेल्या ओळी पाहता येत्या काही दिवसात महायुतीत नेमक्या कोणत्या राजकीय घडामोडी घडणार आणि खरंच राज्यात राजकीय भूकंप येणार का, हाच प्रश्न उपस्थित झालाय. एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते. परवाच संध्याकाळी आमच्या काही कार्यकर्त्यांनी मी एक पत्रकार भाऊंशी झालेला संवाद सांगत होते. 4 दिवसापूर्वी PC घेऊन भाजपला समर्थन देणारे शिंदे अचानक गावी गेले. मग ताप काय, मग घरी काय आणि दाल में कुछ काला है.
माध्यम प्रतिनिधींचा हवाला देत ही भाजपाचीच रणनीती असून यामध्ये विरोधी पक्ष संपवण्याचा भाजपचा कट असल्याचा गंभीर आरोप दमानी यांनी केलाय. भाजपाला त्यांना हवे नको ते सगळे पुरवलं जाईल आणि विरोधी पक्षनेता पण यांचाच, या शब्दात त्यांनी सूचक वक्तव्य केल्यामुळं आता राज्याच्या राजकारणात पुढं नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे भाजपाच रसद पुरवून शिंदेना विरोधी पक्षाच्या बाकड्यावर बसवणार काय? नेमकं अंजली दमानी यांना म्हणायचं आहे काय? दमानी यांच्या या पोस्टनं मात्र राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. खरंच भाजपाच्या सांगण्याप्रमाणे का स्वमर्जीनं एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होऊ इच्छितात? काय वाटतंय तुम्हाला? एकनाथ शिंदेंनी जर विरोधी पक्षनेते पद घेतलं तर हे योग्य असेल काय? दोन, भाजपाची खरी ही रणनीती असेल काय? भाजपाला विरोधी पक्ष संपवून आपलाच माणूस म्हणजे एकनाथ शिंदेना विरोधी पक्षनेता करण्याचं या ठिकाणी भाजपानं गणित घातलंय काय? आणि जर घातलं असेल हे कितपत योग्य आहे? आपली कमेंट जरूर कळवा आणि हो, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.